काला.
जाळा बनवलाय, जाळा.
चांगले तुका आता तर वगैरे शाणेगिरी करू नको.
नाही ती जरा.
हाय फ्रेंड्स, मे महिन्याच्या पावसाला सुरुवात झाली आहे. पाऊस रिपरिप करून सुरुवात करायला लागला आहे. त्यामुळे आजचा बेत आपण थोडा वेगळा ठेवला आहे. आज आपण आलो आहे कुर्ले पकडायला. कुर्ले म्हणजे खेकडे. तर हे तुम्ही आजूबाजूला बघताय, ह्या इथे आपण आलो आहे कुर्ले पकडायला. हे आहे आरोंद्याची खाडी बोलू शकता तुम्ही किंवा किरणपाण्याची खाडी. तर खाडी जी आहे ही ह्याच्या पाठीमागे आहे आणि हे जे आहे हे मध्ये मध्ये हे तळे कशी झालेली आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला थोडे कुर्ले भेटतील. आपण आता आरोंदा खाडीला जातोय. हा किरणपाणीचा जो ब्रिज आहे त्याच्या खालचा रस्ता आहे. हे आपण आरोंदा खाडीला आलोय. तर या खाडीच्या इथे बघू शकतो आपण मच्छीमारांच्या बोटी आहेत. इथून हे मासे पकडायला इथून जातात. इथे गावकरी आपल्या मित्रांबरोबर बसून गप्पा गोष्टी मारायला येत असतात. अगदी शांत असं वातावरण आहे इथे. इथून हे जे समोर दिसतंय हे गोवा आहे. इथे बरेचसे लोक मासेमारी करायला पण येतात. आपण गाडी घेऊन अगदी पुढपर्यंत या रस्त्याने जाऊ शकतो. अगदी सुंदर अशी हिरवीगार झाडी आहे आजूबाजूला. आणि आपल्याबरोबर माझा मामा, मामे भाऊ, भाऊ, त्याचा मित्र, आपण सगळे खेकडे पकडायला जात आहोत. इथे तुम्ही बघू शकता हे सगळे कांदळवनं आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे आता जे पावसाच्या वरती आलेले कुर्ले आहेत किंवा खेकडे आहेत ते आपल्याला आज मिळतील. त्याच्यासाठी ते कुर्ले पकडण्यासाठी आपल्याबरोबर सगळी लोक आहेत आज. तर ह्यांनी ही जी आहे ती जाळी बनवलीत आपण, ही सोडू आपण पाण्यामध्ये. आणि ते बघू शकतो ते आतडी
हे कोंबड्यांचे आतडे सांग.
कोंबड्याची आतडी बांधतोय तो. बोल रे, सांग त्यांका.
हे कोंबड्यांचे आतडे बांधतो कुर्ले पकडण्यासाठी.
त्याच्यात लावावी लागतात ती.
हो, नाही तर कुर्ले येऊचे नाही.
शंगटा गावाक नाही तर शंगटाक बरे लागतात.
ते जाळं बनवलेलं जे जाळं आहे ते सोडायला माझा मामा.
जाळं टाकलं ना
चल इकडून जाऊया तिथे. ये.
काय टाकले
1 2.
ते असले कर हय एक टाक तुम्ही हय टाकले.
आपण आता तिथे दोन जाळ्या टाकून झालेलो आहोत. तिकडे ऑलरेडी बऱ्याच लोकांनी जाळ्या टाकल्या आहेत, त्यामुळे आता आपण जरा पुढे चाललोय जाळी टाकण्यासाठी.
पहिला याला कायच नव्हता, सकाळ फुटलं आता पाणी असेल.
कालवा बरी सगळी कालवा भारी गावची कालवा. हा कालवा आहे कालवा.
सांगो तो कोयता घेऊन
कोयता आणला असतास तर निघाले असत ना कालवा. आता आता कोण
फोन करता मरवतो
पुढे टाकू. खोल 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 मग याच्यात टाकू.
काय कॉल मध्ये येतात कारण तडकी कुठले हडे येतात ना ते.
खोल मध्ये टाकू.
हे बघ बारकी ते सोया. ए मेल्या सरळ टाक मारता, उलटा का टाकलं?
आता
उलटा टाकलं तर ती बसतली आणि खातली नाही, सरळ असं मग
नाही सरळ आता.
नाही नाही वाढताना सरळ जाताना मारता.
तो बसताना
आता बघ सारखे करता.
बसतली वरती आणि खाली बसतली आणि
पहिला हा हैसर ह्या होता सबन बारक्या फक्त होंडो होता, केदो आलो तो करून. फोन करता मरा सुकत सुकत फोन होय.
आता आपण इथे बघितलं, तिथे आपण जे आपण टाकले ते आके टाकलेले आहेत, ते जाळी इथे आणि इथे टाकले. ज्यावेळेस खेकडे पकडायचे असतात त्यावेळेस त्यांना थोडी शांतता द्यावी लागते, त्यामुळे हे आता आपण टाकून ठेवलेत आणि थोड्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर आपण परत इथे येऊयात आणि बघूयात. तोपर्यंत मला हे एक जिवंत असं शंख भेटलेलं आहे. ह्याच्या आतमध्ये जे जे म्हणजे जीव आहे तो जिवंत आहे.
चेक करूया गावची काय.
ह्याच्या आधी दोन गावलेले फोटोग्राफरच आमचो काय हो.
धर डायरेक्ट टाकी धर तो
धरतात धरतात
हातीक चावतीक
नाही नाही हातीक नाही ते डेक्याक धरल्यानंतर
चांगले तुका आता धर वगैरे शाणेगिरी करू नको.
घट धरल्यानंतर काढतले कशी चावा होई जोरात.
नाही ती जरा
तिका
जरा जास्तच घट हो, तिचा पाय चावायचा.
हा पाय चावायचं मग वाटतं
ती नाही जाऊची तशी खालती ठे, तुका सांगतोय मी.
खालते ते
जावची नाही का नाही जावची नंतर गेली हिरावण यायचं आखी ऐकलं
माझ्या हय हय आकी ते तायाक बघ कळला. अरे बघू ना तायाक आक्या बघ मरे.
काय
आपल्याला एक आता कुर्ली भेटले, एक खेकडा भेटलाय. अजून आपण खेकडे पकडण्यासाठी इथे जास्त नाहीयेत, त्यामुळे आपण आता पुढे कांदळवनामध्ये जातोय. पावसाचं पाणी ज्यावेळेस जास्त होतं त्यावेळेस हे पूर्ण भरलेलं असतं. हे आता बघितलं तर अजून तरी पाऊस जास्त पडला नाहीये, त्यामुळे हे सगळे तुम्हाला कांदळवनं दिसतात आणि इथून फिरायला भेटतंय. जेव्हा पाऊस भरतो त्यावेळेस पूर्ण इथपर्यंत पाणी लागलेलं असतं, इथे यायला पण मिळत नाही.
मामा त्या साईडला जाशील ना तिकडे
का बरे ती आता दोघ आम्हाला
ह्या पीर बाबाच्या देवळाकडे गेलो का गेलो तीना जाऊ मग.
आता काय देऊळ
ह्या काय देऊळ पीर बाबाचा.
आता रोशनाचा घरी इला आता
छान छान
माका वाटतं बाहेरसून खाता हा ही.
भेटली एक, भेटली रे.
ना ना
हा एक.
खालते ठे झाला तरी मोठी आहोत रे डेंगी तिची.
प्रवीण भियालो लपडा नको.
हो
घट धरतले ह्याचे डेंगे मोठे आहेत बकार करान धरतले ते बारक्या पिचूक धरलेलं
मोठी आहोत ताच सांगतोय.
असले आणखी
आके.
हो
पाच गाव आहे मग पैसे दोरीचे भेटले मग यायचे रे रोडाचे कोण हगलो मरे हगलो
तू या भरलोय तिथे बरं धू बघूया. आम्ही नाही मग बरा
आम्ही पुढे जाऊ.
काय लोक होत ना
हाता कोण हगणार नाही रे तरी हगली.
हे बघ गावली ह्याच्यात आहे. ये ये ये, अरे ये.
चालू आहे. <laughs> असा रे.
होय.
होय रे बारकी या.
तुझे बारकी आहे ना शेरजेक झाली म्हणजे
<laughs> वरते रवली ती.
बारक्या पिचक.
टाकली.
पिचक झाला पिचक.
एवढी झोप बरी या. होडियन जाऊ का?
गेली.
पडली ती आते जरा मोठी झाली ना.
पडली ती.
होल मोठे आले बारीक
त्या पडली ते बघ ना, दोन दोन तीन पडली म्हणजे.
होल बारीक होय.
मोठीच राहते.
तुझं काम आहे काय केलं या?
तरी झाल्या
फुकटची दिल्यान म्हणून गप राव.
परत दिवस
हा, मिळली.
येतीच होती ती सुद्धा.
असा जातो ती बेरजेक जमा जातो दिसतो मध्ये.
ही बघ वेरीत काही बघतो सोड.
काल ते गेली ती. तो बघ.
ती नाही चाची अशी जातली बारकी ती जातली आपल्या जीवा.
हीच सगळ्यात वाईट,
तोडला ढेंगे.
हीच सगळ्यात वाईट. ह्यो प्लस दाखवायला तो दाखवणार मोठे होते.
अरे काय
मोठा वालो दाखवते वाईट सांगा आणि फक्त हयसून सबन आखी मारीत जाऊ
कुल्ल्यान तो जाऊन रे माशांचो.
वाटतं गावतो गावतो भरती आमा काय भरती
<laughs>
उभे नाही माराय असली
मारे.
सगळे मिळतले पण ते चिखलात बघ जागा बाहेर.
ह्याच्यात जावा चिखलात राप राप असं पाय दबतो.
काय चिखलात मिळतले इकडे नाही रे.
सांगतोय का ठिकाणी तिथलं.
तो अनु काढ धरी या पाणी लक्षात ठेवा कितके आता आता वाढता काय कळतलंय दगडा बरोबर आहे.
छोटे जे असतात ते शिंपल्या, शिंपल्यांचं मोठं वर्जन बोलू शकता, ह्याला माराई म्हणतात इथे. हे सुद्धा असे चिखलामध्ये आपल्याला मिळतात बरेचसे. नाही असा
तिका काय फोडके तिका खा बनव नाही दाखय सांगशील तू.
<laughs>
कुठे का नाही
कोयता मारवायचं कोयता बाजू गवतले
हो.
चिखलात बघ येते.
दगडांसारखे दिसत आहेत, पण ह्या ऍक्च्युली शिंपल्यांचं मोठं भाऊ म्हणू शकता याला. ह्या टेस्टी लागतात ह्या सुद्धा खायला. ह्याला कोयत्याने खोलावं लागतं किंवा सुरी किंवा आपली आडाळा जो असतो विळी त्याने खोलतात आणि त्याच्यानंतर शिजवलं जातं.
घालून खातात म्हणा.
काय ट्राय करू.
आता
काय नाही.
काय नाही.
असा काय नाही तर पाय कशात केलं.
बारकी आहेत.
त्यांच्याकडे मासे गावले.
तर
खंयसर ते घातलेले तेंच्यांनी आता कुर्ले आता काढले नाही.
कोणा कुर्ले गावले
कुर्लं ये होय 2-3 गावले.
मोठे
होय बरी एक होती मीडियम साईज.
हे बघ.
हे बारके मिळते त्यांना रे.
हाव गाडी या पहिला तर मग बघूया. चल हो बाईक लागा तडे खाऊया तडे कांदळवनात.
हो. हा.
अरे जाऊया.
टोकार जात गोव्याच्या सीमेवर,
त्यांनी बटन दिलं
काय
गोव्याच्या किनाऱ्यावर जाऊया चल.
काय आणला का?
चिवडो आणलं
नाही नाही चिवडो आणि मस्का पाव गाणं आहे का
नाही ते सुद्धा नाही
कोणाकडेच नाही.
आज सगळ्यात मेले.
काय बाजूला काय नाही. फक्त काळा पाणी झाला काय मिळतात रे. कळलं का? ही ये.
फायनली 3-4 तासाच्या अथक प्रयत्नांनी आपल्याला थोडेफार खेकडे भेटलेले आहेत. मामा किती भेटले रे? दाखव ना, दाखव दाखव किती आहेत ते.
जरे दाखव सोड बघूया. दाखव बघूया. हा. मिळले मग साधा आठ ना. आणि मस्त त्याच्या आत घालून.
मोजूया बघूया.
मोठे गावात गावली पुढे गावली.
एक मोठी भेटले आणि बाकीच्या 7-8 अशा आहेत ज्या छोट्या छोट्या भेटल्या.
दोन मोठे.
तर ॲटलिस्ट काहीतरी भेटले आपल्याला इथे आल्याचं फळ.
पाऊस सुरुवात झाला जून मध्ये ना का ती
तुम्हाला आपला हा व्लॉग कसा वाटला ते
हा
शेतात सुद्धा येतात.
कमेंट करून नक्की सांगा.
मग शेतात येते.
हो.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
आमच्याकडे कसं माहिती आहे, आमच्याकडे होय कसा पाणी जाईल ह्या पावसात गेला.
Thank you.